नमस्कार. तुमचं तोंड सारखं कोरडं पडतं का आणि तुम्ही तोंडाच्या कोरडेपणामुळे त्रस्त झाला आहात का? आज मी डॉक्टर प्रियांका साखवळकर, मुखरोग निदान तज्ज्ञ, तुम्हाला यासाठी काही साधे आणि सोपे घरगुती उपाय सांगते. बऱ्याचदा वयोमानानुसार किंवा उच्च रक्तदाब यासारख्या आजारांच्या गोळ्यांमुळे तोंडाचा कोरडेपणा हा आढळून येतो. याशिवाय जॉग्रेन सिंड्रोम किंवा संधिवात यासारख्या आजार असलेल्या रुग्णांमध्ये देखील कोरडेपणा हा सामान्यतः आढळून येतो. कोरडेपणामुळे होणारी अस्वस्थता कमी करायची असेल तर सगळ्यात सोपा उपाय म्हणजे वारंवार पाणी पिणे. दर तासाला फक्त एक घोट पाणी प्यायचे, जेणेकरून तोंड ओले राहील. नेहमी पातळ पदार्थ खा. कडक आणि कोरडे अन्न टाळा, जसे पापड, खाकरा, चकली. ह्या कोरड्या पदार्थांमुळे तोंडात जखम होऊ शकते. काही रुग्णांना लाळ येणे सुधारण्यासाठी व्हिटॅमिन सीच्या गोळ्या ह्या देखील दिल्या जातात. कृत्रिम लाळेचे पर्याय सुद्धा उपलब्ध आहेत. जर तुम्हाला तोंडाची आग आणि तोंडाच्या कोरडेपणामुळे अल्सरचा त्रास होत असेल तर कृपया मुखरोग निदान तज्ज्ञांकडे त्वरित भेट घ्या आणि त्यावर योग्य उपचार करा. तोंडाच्या कोरडेपणाकडे दुर्लक्ष करू नका आणि त्याची तपासणी करून घ्या. लक्षात ठेवा, योग्य निदान हाच योग्य उपचाराची पहिली पायरी आहे. अजून एक सल्ला तो देता येईल म्हणजे जे काय तुम्ही खाल, मग पोळी असेल, भाकरी असेल, ती कशात तरी भिजवून खा, म्हणजे दुधात किंवा वरणात, ज्यामुळे तुमचं गिळणं हे सुसह्य होईल. लक्षात ठेवा, लवकर उपचाराने तुम्ही लवकर बरे होऊ शकता. धन्यवाद.